मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्या अवतीभोवती दोन प्रकारचे व्यक्ती आपल्याला दिसतात. एक चांगली व्यक्ती असते तर दुसरी असते वाईट. चांगली व्यक्ती आपल्याला जेव्हाही सांगत असते तर बरेचदा असे होते की वाईट ज्या गोष्टी असतात तर त्यापासून दूर राहण्यासाठी आपल्याला मोठ्या आवाजामध्ये किंवा कडवट शब्दामध्ये ती सांगत असते आणि जेव्हाही कडवट शब्द ती वापरते तर त्याचे आपल्याला वाईट वाटते आणि त्या व्यक्तीपासून आपण दूर जातो, कारण ही व्यक्ती आपल्यासोबत चांगली बोलत नाही असे आपल्याला वाटत असते. याविरुद्ध वाईट व्यक्ती आहे, पण वाईट व्यक्ती आपल्याशी खूप गोड बोलते, खूप चांगले चांगले बोलते. मित्रांनो, हे चांगले बोलणे आपल्याला आवडते आणि वाईट व्यक्तीच्या बाबतीत आपले विचार काय बनत जातात की ही व्यक्ती खूप चांगली आहे, ही खूप गोड शब्दात बोलते आहे. पण मित्रांनो, वाईट व्यक्ती आणि चांगली व्यक्ती याच्यामधला फरक जर आपण तपासला तर असे लक्षात येईल की चांगली व्यक्ती कडवट बोलते आहे, परंतु आपले चांगले चिंतन त्या व्यक्तीच्या मनात चालले आहे. आपले चांगले व्हावे असे विचार त्या व्यक्तीच्या मनामध्ये आहे. म्हणजेच चांगल्या व्यक्तीमध्ये कडवट शब्द जरी असले आपल्या बाबतीत तर ते औषधीसारखे भविष्यामध्ये काम करते. मित्रांनो, वाईट व्यक्ती आहे परंतु ती कितीही गोड बोलत आहे तर भविष्यामध्ये मात्र त्याचा फायदा आपल्याला होणार नाही, त्यापासून त्रासच होईल. म्हणून वाईट व्यक्ती कितीही चांगले बोलत असेल तर त्या चक्रव्यूहामध्ये आपण फसू नये. चांगले व्यक्ती हे कडवट साधारणतः बोलतात पण त्यापासून आपल्याला लाभच होतो. म्हणून अशा पद्धतीने जीवनातील व्यक्तीचे आपण परीक्षण करणे खूप महत्त्वाचे आहे, जेणेकरून आपल्यालाच त्याचा फायदा होईल. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.